नमस्कार मित्रांनो, मी सूर्या डोने, Me Malvani Manus या कोकण प्रवासामध्ये तुमचं सर्वांचं मित्रांनो स्वागत करतो. आज मित्रांनो आहे आमचा गवळदेव. हा नदीच्या काठी आहे, म्हणजेच नदीच्या काठाक बनवतला आणि तिथे जेवण वगैरे केलं. आता मस्त की जेवणार, दुपारी वाघाक पळवणार, हो सीन मस्त असता आणि तुमका बघूक मिळताला. समजलं काय? आज चला जाते वाघ लिपूक. साईडला आमची नदी, चितनो खंता आकडे टलटरान आणि आकडे लाड बाबा वाघ लिपतात.
हा, आता हे का, असं असं आता बोल.
मॉप झाली माती ना एवढी,
कोणी आले असं मग होई तर मग खाणार का होई खानतं किती आहे.
हीच मॉप होते ती.
हो.
तर ह्यो साईडीक आमचो वाघ आठ आणि तकडे गवळ देव, म्हणजे नऊ दगड असतले.
आता माती पास त्यांना करून घेऊन
गुरगु शूटिंग करता मुंबईसून खास. वाघ लिपून झाला आणि आमचा अमोल हे नेमा काढता चमच्या.
चमचा ना नका वाढलेत माती जाताली.
किती काढला? मॉप झाला मेले. सहा नेमा पाडूचे आहेत.
हा
सहा हो, तीन तीन दीपक ना
हा
सिमेंटचे कसं रेडी असतं ना, माती घाल होतं ते सकाळपासून येऊन.
माती घाल आणि जेवण भरा जाता म्हणजे. इकडे बाबू एकच अँगल घ्यायचा नाही, दोन तीन अँगल वा आता कान बघायचं. नो काय करू हय पण बरोबर आहे.
वाघ तयार होयो चांगलो.
लाडबाबांनी लिपले ना सकाळी. उभं बनव, उभं आहे दिदी टाकू जाते स्टॉप करते.
अमोल बोगले स्पेशल. बघा यामध्ये किती मेहनत चालू आहे त्यांची.
हे वाघ आमचं, हे कान, हे नाक, हे जीभ सगळं मातीच्या लाडबाबांनी लिपलेला आला. त्यांका दाखव खंय ते ते बघ, ते बघ वाघ.
जा ना
हा
जा ना
स्वतः मालक.
हो भाऊ, तिचो भाऊ कोण भा वाघ ना?
काढून घेतोय. हा इलो इलो कर तो तो आता मुंबई शिवला तो शिक्षण घेऊन ट्रेनिंग घेऊन येवा.
हा त्याका पाळ यांना पाठ. हा गेल्या कमरेत भरला त्याच्या.
हा नाही नाही म्हणणार
हा नाही काय वाकडो झालो.
तो ती माती होती उठून गेली होती शांत खालचं होते बोलू एकदा पाहिजे सर्व लोक मोकळा.
मोबाईल ठेवता.
परमनंट ह्या मंडप. आमचो वाघ इलो. वाघ भाऊ तू वाघ आहे ना?
कर्नाटकावर नाही लाव, कर्नाटकात.
ह्यो वाघ इलो ह्याच्यात ना, आपलं बुलढाण्यात ना. बिला बे बिला डेल्पिया. वाघाचो चेरो लक्षात ठेवा, मग दिसाचो नाही, रंग तर लावून रंग उदाला. आणि इकडे जेवण चालू आमचा. ही दोरी आणली हा, पाणी काढू का? हो गाणं म्हण.
ह्या डाळ वाढल्यानंतर या दही
आधी डाळ हातात धर दाखव.
अरे थोडं वाढ त्यांका खावचे नाही तसं मग घेतील हो टाकले.
ते डाळ
अरे दोन भाजी होत ना.
हा चेतन बटाट्याची भाजी,
बटाट्याची भाजी घाला.
सोल्याची, छोले छोले बटर. सिमेंट टाकू दे, सिमेंट टाकू.
कांदा ते का दीप लाईट नाही काय ते आता काढतात नाही.
तांबयोगी येते. एका लोणचा वाडा. ए जिलेबी कोणा होई तर घेऊ रे मग. राजा डाळ हो तुका.
किती झाले, किती झाले, किती झाले?
दोन झाले दोन.